प्रेक्षकांनो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे sangola mazaमध्ये. आज आपल्याला या ठिकाणी जो काही आनंदाचा क्षण आहे, ग्रामपंचायत कार्यालय जवळ या ठिकाणी काही विद्यार्थ्यांनी सीईटी आणि नेटमध्ये प्रावीण्य, विशेष प्रावीण्य मिळवलेले आहे. त्यामध्ये वैष्णवी दत्तात्रय रसाळ, त्याचबरोबर समर्थ मिलिंद मेत्रे, प्रथमेश पवार, पवन कुमार कुडक, श्रेया मनोहर पवार, प्रणिता सुरेश गावडे या सर्वांनी सीईटी त्याचबरोबर नीटमध्ये अतिशय उज्ज्वल परंपरा कायम ठेवलेली आहे आणि सांगोला तालुक्याच्या नव्हे, जवळच्या नव्हे तर अखंड महाराष्ट्राच्या मानात तुरा खोवण्याचं काम जे आहे ते या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. त्यांना या ठिकाणी आदर्श शिक्षक, त्याचबरोबर ज्या ज्या अकॅडमीमध्ये ते शिकायला होते त्यांच्याकडून चांगलं मार्गदर्शन लाभल्यामुळे ती मुलं या ठिकाणी पोहोचू शकलेली आहेत. त्याचबरोबर त्यांच्या पाठीमागेही पालकवर्ग होता, त्यामुळे देखील ती या ठिकाणी उच्च पातळीवर उच्च गुणांकन आणि उच्च गुण गुण मिळवण्यासाठी या ठिकाणी ते या ठिकाणी सार्थक झालेलं आहे त्यांच्या आयुष्यामध्ये. आणि आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं जवळा ग्रामपंचायतनं पुढाकार घेऊन ग्रामपंचायतचे काही सदस्य असतील, सरपंच असतील, उपसरपंच असतील आणि काही ज्येष्ठ मंडळी असतील, साहेबराव दादा, अरुण भाऊ यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी सुनील आबा असतील, या सर्वांच्या माध्यमातून या सगळ्या मंडळींचा, आमचे सरपंच असतील आदर्श, त्यांचाही आज वाढदिवस आहे आणि त्या सगळ्यांच्या माध्यमातून आज सुवर्णयोग जणू काय साधून आलेला आहे आणि ग्रामसेवक सन्माननीय रसाळ भाऊसाहेब यांच्या माध्यमातून हा चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आणि ह्या विद्यार्थ्यांचं उज्ज्वल भविष्य व्हावं आणि ह्या विद्यार्थ्यांनी पुढे जाऊन शिकावं, सवरावं आणि आपल्या आईवडिलांचं नाव रोशन करावं यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी, त्यांच्या भावी वाटचालीसाठी त्यांना ग्रामपंचायत कार्यालय, त्याचबरोबर जवळा पंचक्रोशी व वाड्या वस्त्यावरील सर्वच नागरिकांकडून त्यांच्यावर वर्षाव होताना दिसत आहे आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी या ठिकाणी शुभेच्छा देण्यात येत आहेत. कॅमेरामन राहुल कांबळेसोबत मी कैलास गोरे, sangola maza news, Jawala.